मित्रांनो, काय मॅच झाली आहे Ratnagiri Jets विरुद्ध Raigad Royals. सकाळची जी मॅच झाली ना डब्ल्यू एम पी एलची, ती बघितल्यावर असं वाटलं होतं अरे नेल बायटिंग फिनिश हाच असतो, पण नाही. या दोन्ही टीम्सची ही मॅच आजच्या दिवसातली दुसरी मॅच आणि हा होता खऱ्या अर्थाने नेल बायटिंग फिनिश. Ratnagiri Jetsनी शेवटच्या ओव्हरमध्ये रायगड रॉयल्सला हरवलं आहे आणि कमाल कमाल मॅच झाली आहे. खरं म्हटलं तर रत्नागिरीकडे स्मृती होती आणि स्मृती पूर्ण वेळ खेळून टीमला विजय विजय मिळवून देईल असं वाटलं होतं. तिने सुरुवात पण तशीच केली होती. तिच्याबरोबर गौतमी नाईक होती. त्या दोघींमध्ये गौतमीने जास्त अग्रेशन दाखवलं. तिने अप्रतिम शॉट्स मारले, तिने मारलेल्या बाउंड्रीज मस्त होत्या. तिने सत्तर रन्सची एक छान खेळी केली आहे. स्मृती पण तिच्या स्टाईलमध्ये खेळत होती, पण एका चेंडूवर, आदिती गायकवाडच्या एका चेंडूवर ती चकली आणि तिथेच ती आऊट झाली. तिने पस्तीस धावा केल्या, त्याच्यामध्ये दोन फोर्स होत्या, दोन सिक्सर्स होत्या. छान टिपिकल स्मृतीची इनिंग ती होती. पण त्याच्यानंतर मात्र रायगडच्या गोलंदाजांनी मॅचवर आपला कंट्रोल करायला सुरुवात केली. त्यांनी उत्तम गोलंदाजी केली आणि रत्नागिरीच्या बॅटर्सना त्यांनी जखडून ठेवलं. गौतमी नाईक तिच्याकडून प्रयत्न करत होती, पण साधारण एकशे पंधरा एकशे सोळा स्कोर असताना पाठोपाठ तीन विकेट्स पडल्या आणि त्यावेळेला असं वाटलं की रत्नागिरी ही मॅच हरणार. पण क्रिकेटचा खेळ हा अनिश्चिततेचा असतो आणि तेच या सामन्याने दाखवून दिलं. शिवाली शिंदे आणि रसिका शिंदे या दोघीजणी मैदानावर होत्या. त्यांनी त्यांच्याकडनं प्रयत्न करायला सुरुवात केली आणि त्यांनी धावसंख्येला एकशे साठपर्यंत नेण्याचा प्रयत्न सुरू केले. शेवटच्या दोन तीन ओव्हर्समध्ये अगदी आता कोण जिंकणार, रत्नागिरी की रायगड, अशी अवस्था झाली होती. पण त्यावेळी रायगडच्या गोलंदाजांनी गोलंदाजांनी परत एकदा रसिका शिंदेला आऊट केलं. तिच्या पाठोपाठ ज्ञानदा निकम पण आऊट झाली आणि शेवटच्या ओव्हरमध्ये सहा चेंडूत बारा धावा, मग पाच चेंडूत अकरा धावा अशी वेळ आली असताना एकोणीस वर्षाची अनुश्री स्वामी नावाची मुलगी मैदानात आली. अनुश्री स्वामी तुम्ही गुगल करून बघा, तिच्या नावावर खूप चांगले रेकॉर्ड्स आहेत. छोटी मुलगी आहे ती, पण तिने मैदानात आल्यानंतर शेवटच्या ओव्हरमध्ये प्रेशरमध्ये असताना तिला दोनच चेंडू खेळायला मिळाले, पण तिने मारलेली बाउंड्री आणि त्याच्यानंतर पुढच्या चेंडूवर केलेल्या दोन धावा या रत्नागिरीला विजय मिळवून देऊन गेल्या. स्मृती मंधानाच्या कॅप्टन्सीखाली रत्नागिरीच्या टीमनी ही एक सुंदर व्हिक्टरी मिळवलेली आहे.
तेही रायगडसारख्या स्ट्रॉंग टीम विरुद्ध. रायगडच्या टीमकडे किरण नवगिरे होती, तिने चांगले प्रयत्न केले होते, पण रायगडची टीम कुठेतरी कमी पडली. क्रिकेटचा खेळ हा असाच असतो आणि ही अनिश्चितता काय असते हे आज आपल्याला क्रिकेटच्या या खेळाने दाखवून दिलं. आजच्या दिवसातले हे तीनही सामने संपलेले आहेत. आम्ही परत येणार आहोत उद्यापासनं लाईव्हकास्ट चॅनलवर इथल्या सगळ्या मॅचेसचं प्रॉपर रिव्ह्यू घेऊन. तेव्हा बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या क्रिकेट वेड्या मित्रांना सांगायला विसरू नका.